नमस्कार, मी अंजली, purnabrahma किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कडुनिंबाचं चिंच, गूळ, कैरी आणि चणा डाळ घालून केलेलं पन्ह. तर या पन्ह्याशिवाय गुढीपाडव्याच्या नैवेद्याचं ताट पूर्ण होत नाही. गुढीपाडव्याला कडुनिंबाचं खूप महत्त्व आहे, कारण होळी झाल्यानंतर लगेच वातावरणात उष्णता जाणवायला लागते. तर वातावरणातील या अचानक झालेल्या बदलामुळे त्वचारोग, ॲसिडिटी, कफ यासारखे आजार येण्याची शक्यता असते. तर कडुनिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. तर या सर्व आजारांपासून दूर राहण्यासाठी आपण आपल्या नवीन मराठी वर्षाची सुरुवात कडुनिंबाची पाने किंवा फुले खाऊन करतो. तर कडुनिंबाचा कडूपणा दूर करण्यासाठी आपण यामध्ये गूळ वापरतो. गूळ ही एकदम पौष्टिक असतो, यामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं आणि ॲसिडिटी कमी करण्यासाठी गूळ पण खूप उपयोगी ठरतो, म्हणून आपण इथे गूळ वापरतो. तर गुढीपाडव्याच्या नैवेद्यासाठी बनवलं जाणारे हे पन्ह, त्याचं साहित्य आपण अगोदर पाहून घेऊ. इथे आपण एक छोटा चमचा इतकी चण्याची डाळ घेतलेली आहे. ही चण्याची डाळ मी 4 तास भिजत ठेवली होती. तर या चण्याच्या डाळीऐवजी तुम्ही याच्यात डाळवं किंवा डाळ पण घालू शकता. तर ही चण्याची डाळ 4 तासानंतर एकदम व्यवस्थित भिजली आहे. त्यानंतर आपण इथे या आकाराच्या 4 चिंचा घेतल्या आहेत. तर ही चिंच आपण अर्धा तास भिजत ठेवली होती. त्यानंतर हे पन्ह बनवण्यासाठी एकदम थंडगार असं माठातलं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर छोट्या चमच्यानी पाव चमचा इतकी कडुनिंबाची फुलं आपण घेतलेली आहेत. तर आपण इथे हे पन्ह बनवते वेळी कडुनिंबाचे पानं यूज न करता फक्त कडुनिंबाचे फुलं यूज करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने मी या कडुनिंबाची फुलं काढून घेतली आहेत. त्यानंतर मोठ्या चमच्यानी 1 चमचा इतकी कच्ची कैरी मी पातळ अशी कापून घेतलेली आहे, त्यावरचं साल काढून टाकलेलं आहे. नंतर मोठ्या चमच्यानी 4 चमचे इतका गूळ मी किसून घेतलेला आहे आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. हे इथं वापरलं तरी चालेल, नाही वापरलं तरी चालेल. तर आता पन्ह बनवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आपली चिंच अगोदर कोळून घेणार आहोत. तर आता चिंचेचा कोळ पूर्णपणे आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. आणि आता चिंच पूर्ण कोळून झाल्यानंतर हा चिंचेचा कोळ आपण एका गाळणीतून गाळून घेणार आहोत. तर हा चिंचेचा कोळ गाळून घेतल्यानंतर मी या चिंचेला अजून एक वेळेस कोळून घेतलेला आहे आणि त्याचं पाणी पण इथे ॲड केलेलं आहे. तर अगोदर हा चिंचेचा कोळ घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये जवळपास 1 कप इतकं पाणी ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्येच गूळ टाकून घेऊ. जेवढा चिंचेचा कोळ आहे साधारण तेवढाच गूळ आपल्याला लागतो. तर इथे मी मोठ्या चमच्याने 4 चमचे इतका गूळ टाकून घेतलेला आहे. तर आता आपण हा गूळ या पाण्यामध्ये हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
हाताने मिक्स केल्यामुळे या पन्ह्याची चव अजूनच वाढते. तर यामध्ये गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा. आता गूळ विरघळून झाल्यानंतर त्यानंतर यामध्ये कैरी टाकून घ्यायची. त्यानंतर यामध्येच आपण भिजवलेली चण्याची डाळ टाकून घेणार आहोत. नंतर यामध्ये कडुनिंबाची फुले टाकून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर मीठ टाकलं तरी चालेल, नाही टाकले तरी काही गरज नाही. हे पन्ह तसंही खूप टेस्टी लागतं. तर आपलं हे गुढीपाडव्यासाठीचं आंबट, गोड, कडू, खारट अशा चार चवींनी युक्त असलेलं हे पन्ह एकदम रेडी आहे. तर गुढीपाडव्याच्या नैवेद्यासाठी हे पन्ह बनवा, सगळ्यांना प्रसाद म्हणून द्या आणि हे पन्ह कसं झालं ते मला नक्की कमेंटद्वारे लिहून कळवा. मी केलेली ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत.